असे डांबरट आहेत सगळे, डोळे झाकून घ्यायचे. मी चिंतनाला बसलो होतो, हा झोपा देतो का घोरतो त्याचे त्यालाच माहिती. कारण चिंतन केलं असतं तर इथं उभा राहिला असता, फायदा झाला असता काहीतरी. हा, कोण चिंतन करतंय सगळं समजतंय आम्हाला. हा, समजने वाले को इशारा काफी है, सुज्ञात जास्त सांगणे नको. ही टीसीची नजर आहे बरं का. टीसी बरोबर बिगर तिकीटवाल्याला पकडतो. एका रेल्वेतून हजार लोक, लाखो लोक उतरतात, पण सगळे चाललेले असतात, भरा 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 भरा, पण तिथंच बरोबर पॉइंटवर उभा राहतो, नाही का? साहेब इकडे या. कोणाला बोलवतो, तिकीटवाल्याला का बिगर तिकीटवाल्याला? कसं काय कळलं, काय करंट लागला काय आतून? हा, तुमचं तरी माळात असत असं दिसतात नाही का? त्याचं तिकीट तर खिशात असेल, पण बरोबर बोलवतो, साहेब इकडे या, कोपऱ्यात घेतो, कोपऱ्यात. तुम्हाला असे कोपऱ्यात घेतले पाहिजे चांगले. पहिले तर बाबा लोकांनाच घेतले पाहिजे बरं का. आता हंटरनी फोडून काढला पाहिजे ना, त्याशिवाय ठिकाणावरच नाही येणार कोणी. असा कोपऱ्यात घेतो आणि मग विचारतो, साहेब तिकीट काढा. इकडे तिकीट नाही काढलं होतं, पण ते हरवलं वाटतं. हरवलं कुठं झोपला होता काय? हा, तुझं नामस्मरण तुझं हरवलं, तू झोपला का काय? अरे साधू संतांनी जागा करून दिला ना तुला, एवढं एवढं तिकीट सांभाळता नाही आलं का? नसतंच त्याने तिकीट काढलेलं, बरोबर टीसीची नजर ते.
उठ जागे वारे आता, उठ जागे वारे आता, स्मरण करा पंढरीनाथा, स्मरण करा पंढरीनाथा, चुकवी व्यथा चरणी ठेवा माता,
जन्म मरणाचा फेरा चुकवण्यासाठी हे, बाकी इथं वेगळं काही स्वतःचं कौतुक करायचं नाहीये, स्वतःचा मोठेपणा गाजवायचा नाहीये. मला कोणीतरी मोठं म्हणावं, बाबा म्हणावं, प्रसिद्धी मिळावी, माझं पेपरमध्ये नाव छापून यावं, पत्रिकेमध्ये मला लोकेशन मिळावी, प्रसिद्धी मिळावी, एवढ्यासाठी परमार्थ नाहीये. त्या पदापर्यंत जाऊन पोहोचायचंय आपल्याला. परे होणी परते घर तेथे राहू निरंतर. आणि त्या परेच्या पलीकडचा प्रबोध झाल्यानंतर पाठीमागं काही शिल्लक राहत नाही. करुणी प्रबोध संत पार उतरले. आणि तो प्रबोध मिळाल्यानंतर परमार्थ सुरू होतो, संपत नाही. तिथून पुढे चिंतनाचं वळण लागलं पाहिजे इंद्रियांना, ते मरुस्तोपर्यंत केलं पाहिजे. मरण कधी येणार आहे तर पत्ता लागणार नाही. कोणाचं करतोय, फक्त स्वतःचं भजन करतोय, त्याच्यावरचा दृष्टांत आहे.
घरामध्ये दोघं नवरा बायको होते. संक्रांतीचा दिवस होता. साहेब ऑफिसमधनं आले, पेपर वाचत बसले. बायकोनी एकच सांगितलं नवऱ्याला, काय म्हणे दिवसभर तुम्ही पेपर वाचत बसलेत म्हणे, काही काम नाही म्हणे तुम्हाला. मग ते म्हणे काय करू मी काम म्हणे, काय नाही म्हणे, मी आता बाहेर जरा चक्कर मारून येते, तोपर्यंत हे घर सांभाळा म्हणे. बरं म्हणे ठीक आहे, घरात लक्ष द्या. बरं म्हणे ठीक आहे. बसला घरामध्ये, पेपर वाचत बसला. तेवढ्या वेळामध्ये हिनी गेली आणि गावभर सगळीकडे हळदी कुंकू घेऊन आली. सगळ्यांच्या घरी हळदी कुंकू होतं त्या दिवशी, संक्रांतीच्या दिवशी. 10-15 घरी गेली, हळदी कुंकू घेतला. हळदी कुंकू घेतल्यानंतर प्रत्येक घरी ते काय वाण वाटतात ते वाण मिळालं. हळदी कुंकू घेतले, तिळगुळ घेतला, ते काय वाण देतात ते वाण घेतलं आणि एवढं मोठं पिशवीमध्ये गठोडं बांधलं, तेवढ्या वस्तू घेऊन आली घरी. आणि घरी आल्यानंतर नवऱ्याच्या पुढं टाकलं. बघा एक तास झाला म्हणे तुमचं पेपरच वाचायचं काम चालू आहे, काही भेटलं का तुम्हाला ते पेपरमधून? तो म्हणे मला काय भेटायचं ते भेटलं, काय झालं काय तुला? अहो तुम्ही एक तास झाले पेपर वाचताय म्हणे, पण तुम्हाला काहीच भेटलं नाही, पण मी बघा गावभर जाऊन आले ते एवढं गोळा करून आले. कळलं का? एवढं गोळा करून आले, ते जे वाण मिळालं ना कुठं काय काय मिळालं असेल, डबी गायणी का कांगोळा, एवढं गोळा करून आले म्हणे. मग तो म्हणला ठीक आहे बस जरा इथं. बाबाही म्हणायचे फक्त त्याला चहा प्यायला बोलवायचं, एक कप चहा पाजायचा आणि सगळी त्याची नशा उतरवायची. एक कप भर चहामध्ये सगळा परमार्थ आहे. तसं ती म्हणले, तो म्हणला बस जरा इथं म्हणे, बसली. म्हणे एक मिनिट तू विचार कर म्हणे, हे सगळं गोळा करून आली म्हणे तू एक तासामध्ये, परंतु गेली होती हळदी कुंकाला, मी बसलो घरात म्हणे रिकाम टेकडा पेपर वाचत, परंतु तू गेली हळदी कुंकाला, एवढ्या वस्तू गोळा करून आली, एक तासात एवढ्या पिशवीभर वस्तू मिळाल्या, हे तुझं म्हणणं सगळं बरोबर आहे, तुम्हाला पण सगळ्यांना पटलं असेल, सगळं बरोबर आहे, पण पण मी नसतो तर ह्या वस्तू तुला भेटल्या असत्या का? भेटल्या असत्या? मी जर नसतो तर बायकांनी तुला हळदी कुंकाला बोलवलं असतं का? मग या वस्तू कोणामुळं? मग ज्याच्यामुळे त्याचं कौतुक नको करायला. मग तुम्हाला भजन कोणाचं करायचंय? तुमचं का लोकांचं?
देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा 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 देव माझा माझा. सत्य बोले माझी वाचा, सत्य माझी सत्य वाचा, येची माझी सत्य वाचा, येची माझी सत्य वाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा मी देवाचा. देव माझा माझा माझा, देव माझा माझा माझा, देव माझा माझा देवाचा.
मग देव माझा आणि मी देवाचा हीच माझी सत्यवाचा. हे शेवटपर्यंत ब्रीद जपलं पाहिजे. एकनिष्ठपणे तत्वनिष्ठपणे भक्ती केली पाहिजे. ह्याला धर त्याला सोड, ह्याला धर त्याला सोड, काही उपयोगाचं नाही. एकदा आपण अनुग्रह घेतलाय त्या नामाचं चिंतन, ते झालं की अष्टसात्विक भाव, ते झाले की परिचय पलीकडचा बोध, आणि ते झाल्यानंतर ते नामचिंतन शेवटपर्यंत करायचंय. आणि ते जर केलं तर या जीवाला शेवटपर्यंत कधी धक्का लागणार नाही. त्याची काळजी त्याला आहे, आपली काळजी त्याला आहे, त्याला तुमचं करावंच लागणार आहे. कारण लेकुराचे हित,
लेकुराचे हित,
लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित,
लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित, लेकुराचे हित.
माऊलीचे चित्त,
धनी माऊलीचे चित्त,
माऊलीचे चित्त,
धनी माऊलीचे चित्त.
ऐशी कळवळ्याची जाती, कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती, कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती, कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, कळवळ्याची जाती.
करीला भाविन प्रीती,
करीला भाविन प्रीती,
करीला भाविन प्रीती,
करीला भाविन प्रीती.
ऐशी कळवळ्याची जाती, कळवळ्याची जाती, ऐशी कळवळ्याची जाती, कळवळ्याची जाती,
ऐसी कळवळ्याची जाती, कळवळ्याची जाती, ऐसी कळवळ्याची जाती, कळवळ्याची जाती.
लेकुराचे हित जाणे माऊलीचे चित्त. लेकराचं हित जसं आईला आहे तसं भक्ताचं जे हित आहे ते देवाला आहे.
आणि म्हणून देवच आपली काळजी घेणार आहे. त्यामुळे आपण कुठल्याही प्रकारचे कोणाकडे लक्ष न देता आपलं आपण त्याचं चिंतन करायचं. त्याचं म्हणजे आपलंच आपलं चिंतन आपण करायचे, त्याच्याबद्दल कोणीही मनात शंका घेऊ नका. आपलंच चिंतन आपण करायचे आणि आपली सोडवणूक करून घ्यायची आहे. आणि हे जर केलं तर आपल्याला या जन्माचं आल्याचं सार्थक होणार आहे, नाही तर जन्माला येऊन काही उपयोग होणार नाही. आणि म्हणून कोणाकडे काही लक्ष न देता आपल्या चिंतनावरती भर द्या, अहोरात्र चिंतनाचा चाळा लावून घ्या. आणि म्हणून सदा नामघोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान, सर्व सुख ल्यालो सर्व अलंकार. हेच अलंकार आहेत, हे सुख आहे, याच्यापेक्षा वेगळे अलंकार नाही, वेगळं सुख नाही. हे सगळं नामाचं जे सुख आहे, नामाचेच अलंकार आहेत. आणि म्हणून ते देवाने आपल्याला दिलेले आहेत. आणि आनंदी निर्भय डुलत असे, असो ऐसा कोठे आठवची नाही, देहीचे विधेयी भोगू दशा. सगळ्याचा आठवण आठवण निघून गेला पाहिजे आणि हा देह विधेयी बनला पाहिजे. विधेयी स्थितीमध्येच फक्त भक्ती होते. कारण तुम्हाला ज्या वेळेला अवस्था प्राप्त होते त्या अवस्थेमध्ये तुम्ही विधेयी बनलेले असता. तुम्हाला देहाचं भान राहिलेलं नसतं, तुम्हाला काय होतं हे कळत नसतं की मला रडताना पाहिल्यानंतर हे लोक हसतील का, हा सुद्धा विचार लक्षात येत नाही. तुम्ही जमिनीवरती गडबडा लोळत असले तरी हे जग मला हसेल का हा विचार तुमच्या मनात येत नाही. तरी ती बाई तो माणूस गडबडा लोळत असतात, इकडून तिकडे उड्या मारत जात असतात, अंगावरच्या कपड्यांचं भान राहत नाही. हे कशाचं लक्षण आहे, कशाचं प्रतीक आहे? हे विधेयी लक्षण आहे. परंतु ते नामस्मरण त्या क्षणाला तुम्ही घेतल्यानंतर ती स्थिती झाली आहे तुम्हाला, परंतु शेवटच्या क्षणापर्यंत आपल्याला पूर्ण त्या विधेयी स्थितीमध्ये जायचंय. आपल्याला या देहाचं भान राहिलं नाही पाहिजे. आणि म्हणून त्याची प्रॅक्टिस, त्याचं सतत चिंतन, त्याचा सतत ध्यास, आणि म्हणून हे सुख सोहळे साजरे करायचे आहेत. आणि तुम्ही जो हा सप्ताह करताय ना, म्हणजे तुम्हाला पटो नाही तर नाही पटो, 7 दिवस एवढ्या खस्ता खाण्याची काहीच गरज नाही. हे खूप त्रास आहे. आणि तेही रोज फक्त संध्याकाळी कीर्तनच करावं लागतंय. दिवसभर सगळेजण शेतात जातात, ते दिवसभर प्रवचन नाही, काहीच नाही. त्यापेक्षा 2.5 दिवसाचा जर मेळावा केला तर दिवसभर प्रवचन ऐकायला मिळतात, संध्याकाळी हरिपाठ होतो, रात्री कीर्तन होतो, दिवसा 1-2 कीर्तन ऐकायला मिळतात. भले 2 दिवस शेतावरती ज्या वेळेला तुम्हाला कमी काम असेल ती तिथी मिथी निवडा, 2 दिवस शेतावरती सुट्टी काढा, परंतु 2-2.5 दिवसाचंच कार्य करा. 7 दिवसामध्ये खर्चही वाढतो, वेळही वाढतो, पंक्तीही वाढतात, येणारा जाणाऱ्यांचाही त्रास वाढतो. 7 दिवस रोज ऐकत बसावं लागतं आणि फक्त रात्रीचं कीर्तन, दिवसभर काहीच कार्य होत नाही. आणि म्हणून अजून याचा विचार मात्र आपण सुज्ञ मंडळींनी करा. 7 दिवस करत बसण्यापेक्षा 2-2.5 दिवसाचा मेळावा सर्व काही देऊन जातो आणि त्याच्यामध्ये भरपूर मिळतं.
भरपूर मिळतं, दिवसभर कीर्तन प्रवचन ऐकायला मिळतात. आणि म्हणून याचा विचार मात्र तुम्ही करा. विचारा वाचून न पवे समाधान. आणि म्हणून विचार करता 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 आपण तिथपर्यंत जाऊन पोहोचूयात. आणि म्हणून ज्यांच्या कृपेने आपल्याला हे ज्ञान मिळालं त्यांना संत म्हणतात, आणि ज्याची अनुभूती आली त्याला देव म्हणतात. म्हणून आता आपण एक वार त्यांचं भजन करूया.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई. राजू बाबा दया.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
जय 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 विठोबा रखुमाई.
तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, लागून दे पाप पुण्य अंगा.
काय म्हणतात tukaram_maharaj? तुका म्हणे आम्ही झालो अग्निरूप, पूर्ण अग्निरूप झालेलो आहे, काहीच पाठीमागं शिल्लक राहिलेलं नाही. लागून दे.
पाप पुण्य अंगा. आता पाप पुण्य हा प्रश्नच राहिलेला नाही, कारण पाप आणि पुण्य हे कोणाला आहे? जे अज्ञानी त्यांना आहे. ज्यांची अजून अज्ञानी भक्ती आहे, ज्यांच्यामध्ये द्वैताभास आहे, त्यांना अजून ते पाप आणि पुण्य शिल्लक राहिलेले. पाप आणि पुण्य कशाला म्हणतात हेच अजून कळालेलं नाही, तरी पाप पुण्याच्या गोष्टी सांगायच्या आणि त्यासाठी ती कर्म करत राहायची. हे केल्याने पुण्य होतं, ते केल्याने पाप होतं, ते केल्याने पुण्य होतं, असं काही नाहीये. तुम्ही काय केल्याने काय होणार याचा तुम्हाला पत्ता लागणार नाही. नसेल तर तुम्हाला एक छोटासा दृष्टांत सांगते. एक व्यक्ती होती आणि तो मनुष्य तपश्चर्या करत होता आणि तो गेला एका झाडाखाली तपश्चर्या करायला लागला. एका अंगठ्यावरती उभा राहिला आणि एका अंगठ्यावरती उभा राहून तपश्चर्या करत असताना एक बाई नदीवरती पाण्याला जात असताना रोज तिने तिला पाहिलं की हा मनुष्य रोज एका अंगठ्यावरती उभा आहे, याचे पाय किती दुखत असतील. आणि तिच्या मनामध्ये दया उत्पन्न झाली. मगाच विषय झाला, दया कुठे निर्माण व्हावी आणि ती होतेच. हे मायावी जगत आहे आणि त्या मायावी जगतामध्ये दया काय तुम्हाला कुठे नेऊन पोचवेल तर पत्ता लागणार नाही. आणि ती दया हे भांडवल आहे. आणि त्याप्रमाणे तिच्या मनामध्ये आलं आणि ती पाण्याचा हंडा घरी घेऊन गेली आणि जाताना येताना तेलाच्या एका वाटीमध्ये तेल आणलं आणि आणल्यानंतर तो जो तपश्चर्या करणारा होता त्याच्या पायाला तेल लावून दिलं. चांगलं केलं का वाईट केलं? चांगलं केलं नाही का? की तो माणूस एका अंगठ्यावर उभा आहे, पाय दुखत असेल असं तिच्या मनाला वाटलं, म्हणून तिने वाटीमध्ये तेल आणलं आणि त्या माणसाच्या पायाला लावून दिलं. आता त्यानंतर असा प्रताप झाला की आजूबाजूला ज्या मुंग्या होत्या त्या सगळ्या त्या तेलाच्या वासाने अंगावरती चढल्या आणि त्या चावायला सुरुवात झाली. चांगलं केलं का पाप केलं? तिला माहित होतं की हे तेल लावल्याने असं होणार आहे, पाप होणार आहे. ती गेली चांगलं करायला, पण वाट्याला आलं पाप. काही गुराख्याची पोरं तिकडे आसपास खेळत होते. खेळता खेळता त्यांना ऊस सापडला आणि ऊस सापडल्यानंतर तिकडे तो बाबा तपश्चर्या करताना भेटला. आता चेष्टा करणारे खूप असतात जगामध्ये. ते पोरच शेवटी आले आणि त्यांनी ऊस खायला सुरुवात केली आणि ऊस खाल्ला आणि त्याचा जो चोथा आहे त्याचा तो अंगावर टाकायला सुरुवात केली त्या बाबाच्या. ऊस खाल्ला आणि त्याचा चोथा त्या बाबाच्या अंगावर टाकायला सुरुवात केली. जेवढ्या मुंग्या त्याच्या अंगावर चढल्या होत्या तेवढ्या त्या ऊसाच्या चोथ्यावर निघून गेल्या. मग आता पोरांनी पाप केलं का पुण्य केलं? आईने आईने वडा करता येईल तुम्हाला? हा नाही म्हणेल, भिकाऱ्याला भाकरी वाढली म्हणजे खूप पुण्य होतं. हा भिकाऱ्याला पैसे दिल्यावर चांगलं होतं, तो जाऊन रात्री दारू पितो, त्याचं काय? हा, अरे पापच आलं ना वाट्याला. तुम्ही पापही करू नका आणि पुण्यही करू नका आणि कशाचा न्याय निवाडा करू नका, फक्त चिंतन करा, काम संपलं. कारण दान सुद्धा सत्पात्री करावं लागतं, सत्पात्र कळालं पाहिजे कुठं करावं आणि कुठं नाही, नाही का? म्हणून मोठे मोठे अन्नदाते देणारे जरी असतील ना, तसे काही 2 नंबरचे पैसे असतात, त्याच्याशी आपल्याला काही घेणं नाही. देणारे देतील, घेणारे घेतील, लागेल तेवढं बोलायला भांडवल भरपूर आहे. परंतु हा जे शरीर आहे ना, तर ते देहरूप अग्निरूप झालेलं आहे. आता ते पाप पुण्याचा निवाडा करायला तयार नाही, कारण हे सगळं समसमान आहे. जगामध्ये जर भगवंतच ओतप्रोत भरलेला आहे तर प्रत्येक ठिकाणी तोच आहे. जळी स्थळी काष्टी पाषाणी ओतप्रोत भरलेला आहे. आणि त्या ओतप्रोत भगवंताला पाहण्याची दृष्टी मात्र आपल्यामध्ये निर्माण झाली पाहिजे. तुमची दृष्टी बदलली की सृष्टी मात्र बदलणार. सृष्टी बदलण्याची ताकद तुमच्यात नाहीये. हे वाईट आहे ते चांगले, सृष्टी बदलण्याचा प्रयत्न करू नका. सृष्टी आहे तशीच राहू द्या, परंतु तिला पाहण्याची तुमची दृष्टी बदला. आणि ती जर बदलली तर निश्चित ती सृष्टी बदलल्याशिवाय राहणार नाही. तुम्हाला सगळीकडे भगवंत पाहायला मिळेल आणि तो भगवंत पाहण्याची क्षमता तुमच्यामध्ये येण्यासाठी सदा नामघोष करू हरी कथा, तेने सदा चित्ता समाधान. त्या हरीची कथा, हे जे आपण आता 2 तास बोलतो ना ऐकतो, याला हरिकथा म्हणतात. त्या हरीचं वर्णन पाहिजे. आणि हरी सोडून त्या टिकलीचं, साडीचं, बाईचं, माणसाचं आणि सासू सासऱ्याचं, राजकारण्यांच्या गप्पा मारत असतात तर ती हरिकथा होणार नाही. ते पापाचीच लक्षणं होतील आणि नरकाचीच वाट आहे. आणि म्हणून त्या वाटेला आपण न जाता आपण आपलं भगवंताचं चिंतन करावं, आपल्या जीवनाची सोय लावावी, आपलं जीवन कृतार्थ करावं, सार्थकी लावावं. आणि म्हणूनच हा कार्यक्रम आहे. आणि त्या कार्यक्रमाच्या निमित्तानं सद्गुरू संत श्रीपादबाबा, रामदास बाबा यांची कृपा, तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद आणि म्हणून त्यांच्याकडनं जे मिळालं तेच ज्ञानदान सगळ्यांच्या सत्पात्रामध्ये दिलं जातं. जे ऐकलं तेच जसंच्या तसं दिलं जातं, त्याच्यामध्ये कुठल्याही प्रकारची भेसळ केली जात नाही, एकही शब्द मनाचा घातला जात नाही. कारण या नारदाच्या गादीवर तेच बोलावं लागतं आणि खरंच बोलावं लागतं. खोटं बोलण्यासाठी ही नारदाची गादी नाहीये. आणि म्हणून संतांनी सांगितलेलं ज्ञान समाजापर्यंत पोहोचवणं याला दवंडी म्हणतात. आणि असं जे हे कीर्तन आज आपल्या या हिंगोणे गावातल्या लोकांनी आमंत्रित करून ठेवलं आणि म्हणून साधू संतांची कृपा, तुमच्यासारख्यांचे आशीर्वाद म्हणून दोन शब्द बोलता येतात. म्हणून हा निरोप तुमच्या पुढे जसाच्या तसा मांडला, त्याच्यामध्ये माझं स्वतःचं काहीच नाही, तो तुमच्यापर्यंत आणून पोहोचवलेला आहे. तिथपर्यंत जायचं का नाही जायचं हा तुमचा प्रश्न आहे, सांगणं माझं काम आहे आणि म्हणून तो तुमच्यापर्यंत पोहोचवला. पण पोहोचवत असताना सुद्धा बोलता बोलता काही चुकलं असेल, काही अपशब्द गेला असेल, काही परखड बोललं गेलं असेल तर परखड बोलण्यामागे सुद्धा काही हेतू असतो.
कारण म्हातारी मेल्याचं दुःख नाही पण का शोकावतो, आणि म्हणून तेच वळण लागतं समाजाला आणि ते लागू नये म्हणून परखड बोलावं लागतं. आई म्हणते ए मेल्या उन्हात मरू नको, सावलीत मर. म्हणून आईला वाटत नाही की आपलं मूल मरावं, नाही का? तसं संतांची भाषा जी आहे ती परखड आहे आणि म्हणून त्याच भाषेमध्ये तुमच्यापर्यंत तो निरोप पोहोचवला. बोलता बोलता काही चुकलं असेल, काही अपशब्द गेला असेल, काही प्रखर बोललं गेलं असेल तर उदार अंतःकरणानं मायबाप आहे नात्यानं माफ करा आणि माफ करताल अशी आशा प्रदर्शित करून झालेली जी कीर्तनरूपी सेवा आहे ती माझ्या सद्गुरूंच्या चरणी समर्पित करून कीर्तनरूपी सेवेला पूर्णविराम देते.
ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबा ज्ञानेश्वर माऊली ज्ञानोबा ज्ञानेश्वर माऊली. खूप खूप आनंद. आज गुरुवर्य आई साहेबांनी येऊन तुम्हा आपल्याला शब्दांनी मात्र कृतार्थ केलं. ज्यांना ज्यांना हा आनंद उपभोगायचा आहे त्यांनी ते समजून घ्यायचं आहे आणि जे समजून घेतात त्यांचं जीवनात कल्याण होतं, यात तीळ मात्र संशय किंवा संदेह नाही. कारण साधूंचं जे ब्रीद आहे ते प्रत्येकाच्या हृदयामध्ये जागा करत असतं आणि ती एकदा जागा झाली म्हणजे तो जीव जीव राहत नसून देव होतो. अशी सोपी आणि साधी भाषा आईसाहेबांनी आपल्याला सांगितली. त्या भाषेचा आपलं अंतःकरणामध्ये कुठेतरी अनुकरण करण्याची प्रतिक्रिया व्यक्त हो अशी परमात्म्यांच्या चरणी मी प्रार्थना करतो. आजचे सकाळचे आपले अन्नदाते होते श्रीमान देवीदास त्र्यंबक पाटील यांनी आपल्या आजच्या या अन्नदानाचा बहुमान मात्र स्वीकृत करावा. आई साहेबांकडून श्रीफळ आणि ज्ञानेश्वरी त्यांना प्रदान केली जाईल. त्यांनी आपली ज्ञानेश्वरी आणि श्रीफळ घ्यावं अशी त्यांना विनीत प्रार्थना करतो. तसेच रात्रीचे अन्नदाते होते श्रीमान हरेश कुमार गुलाबसिंग राजपूत यांच्याकडून वैकुंठवासी गुलाबसिंग रामभाऊ राजपूत यांचे पुण्यस्मरणार्थ आपल्या या धर्मकार्याला साधू संतांना भोजन देण्यात आलेलं आहे. तसेच त्या महात्म्यांनी आपल्या या मंडळाला ग्रामस्थांच्या हाजरीमध्ये हा विना मात्र श्रीहरी मंडळाला किंवा श्रीराम भजनी मंडळाला प्रदान केलेला आहे.
पुंडलिकावरदे हरी श्री ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ महाराज की जय.
वारकरी आमचा आहे ना?
मानावे तेवढे उपकार कमी आहेत. तसेच उद्याचे अन्नदाते आहेत सकाळी श्रीमान बन्सीलाल जामसिंग राजपूत, बस्तीलाल जामसिंग राजपूत आणि रात्रीचे अन्नदाते आहेत श्रीमान रघुनाथ विश्राम राजपूत. बापूंनी आपल्या वडिलांच्या विश्राम निंबा वैकुंठवासी हरिभक्त परायण विश्राम निंबा राजपूत यांचे पुण्यस्मरणार्थ उद्या
ज्ञानदेव तुकाराम पंढरीनाथ
भोजन दिलेलं आहे, त्यांना मात्र ती सूचना त्यांनी समजून घ्यावी आणि उद्याच्या संत भोजनाचा मान त्यांनी घ्यावा. तसेच उद्या आपल्याला परवा मांडा भोजन आहे, पुरणपोळीचं भोजन आहे. त्याच्यासाठी आई, ताई, माई सगळ्यांनी उद्या 4 वाजता मांडे करण्यासाठी समोर आपले मांडे होतील आणि आपल्या गावातील दोन नवीन कीर्तनकारांचं कीर्तन उद्या सायंकाळी आपल्याला ऐकायला भेटणार आहे. विशेषत्वाने त्या कीर्तनाला सगळ्यांनी उपस्थिती द्यावी. एक कीर्तनकारांचं कीर्तन ऐकलं गेलं, पण आता उद्या परत दोन कीर्तनकार आपल्या गावातले आहेत, त्यांच्या कीर्तनाला आवर्जून सगळ्यांनी उपस्थिती द्यावी. कीर्तनकारांचं नाव तुम्हाला प्रत्यक्ष कीर्तन ज्या वेळेला उभं राहील त्या वेळेला सूचित केलं जाईल. सडनली सरप्राईज. हा, आणि मांड्यांसाठी उद्या सायंकाळी 4 वाजता कीर्तनही राहील आणि मांडेही राहतील, दोन्ही कामं एका ठिकाणी होतील. नंतर सकाळी 5 ते 6 काकडा होईल, दुपारी 4 ते 5, 5 ते 6. उद्या सायंकाळी 4 ते 5 आणि 5 ते 6 दोन कीर्तन होतील आणि कीर्तनानंतर हरिपाठाचा आनंद घेतला जाईल आणि हरिपाठानंतर परत 9 ते 11 कीर्तन राहील. रात्री जागराचं कीर्तन होईल आणि परवेच्या मांड्यांसाठी सगळ्यांनी 4 वाजता उपस्थिती द्यावी. परत एकदा विनीत प्रार्थना करतो, आपल्याला ज्यांनी वीणा प्रदान केलेला आहे असे आपले सर्वांचे लाडके हरीश कुमार गुलाब सिंग राजपूत यांच्याकडून मात्र मंडळाला वीणा देण्यात आलेला आहे, त्यांचे खूप खूप आभार. या ठिकाणी सेवा समापन झाली अशी जाहिरात करतो आणि आपणा सर्वांना रजा घेण्याची इच्छा.
जय विठ्ठल, जय हरी विठ्ठल.
करा क्षमा अपराध महाराज, तुम्ही शिकला नाही काळजाची काळजा.